समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांचा पन्नासावा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या स्वरूपात आरोग्य शिबिर, शासकीय दाखले वाटप तसेच रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच परिसरातील गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी करंजाडे ग्रामस्थांनी बहुसंख्येने हजेरी लावली व माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांना शुभेच्छा दिल्या.
आमचे मित्र, भारतीय जनता पक्षाचे करंजाडा विभागातील नेते, ग्रामपंचायतीचे माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांच्या आजच्या वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम मी आमच्या सर्व सहकार्य करून त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आपणा सर्वांना माहितीच आहे, गेले कित्येक वर्षे ते असे वाढदिवसानिमित्त वेगवेगळे कार्यक्रम या कॉलनीमध्ये, ग्रामपंचायत हद्दीमध्ये, गावांमध्ये करत असतात. आताच आरोग्य शिबिर आपण इथं बघितलेलं, सकाळी त्यांच्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. संध्याकाळी दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचं सत्कार समारंभ ठेवलेला आहे. अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ वयोवृद्ध लोक इथं येऊन त्यांना आशीर्वाद देत आहेत. हे त्यांनी त्यांनी केलेल्या कामाची पावती आहे असं मला म्हणायचं आहे.
वेळोवेळी धावून जाणारे असे आमचे जवळचे सहकारी रामेश्वरजी आंग्रे यांचा आज वाढदिवस पन्नासवा आहे. आमच्या प्रबुद्ध सामाजिक संस्थेच्या वतीने मी त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी प्रार्थना करतो.
आज माझा पन्नासावा वाढदिवस खरोखर सुवर्ण मध्य साधून पुढे वाटचाल करत असताना विविध घटकांचा विविध प्रसंग माध्यमातून आज शुभेच्छेचा जो वर्षाव झाला त्या मनापासून सगळ्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. आज सकाळी पासून विविध कार्यक्रम उपक्रम राबवण्यात हा दिवस गेलेला आहे. खरं म्हणजे सकाळी आज आमचे एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणजे आमचे असं मी सांगितले रिक्षावाले, त्यांनी आज स्वतःच्या खर्चातून शाळेतील मुलांसाठी वह्या वाटप हा कार्यक्रम केला. खरोखरच एक समाजाला नवीन दिशा देणारा त्यांचा उपक्रम. कारण आपण रिक्षावाले मी म्हणतो की बाबा हे असे आहेत तसे आहेत किंवा त्यांच्या वर्तणुकीविषयी आम्ही शंका घेत असतो, पण खरोखरच खूप बरं वाटलं आज त्यांनी सगळ्या बांधवांनी आज राजीव शाळेत त्यांना वह्या वाटप कार्यक्रम केला. त्यानंतर अगदी आमचे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांच्या माध्यमातून विविध उपक्रम करून त्यांनी माझा वाढदिवस साजरा केला. आणि आता आज बघतोय आपण संध्याकाळी जे दहावी बारावी विद्यार्थी असतील त्यांचा आपण गुणगौरव सोहळा इकडे आयोजित केला होता आणि त्यांना त्या पद्धतीचे मार्गदर्शन तर दहावीपर्यंत आपण काय करायचं त्यासाठी जे मार्गदर्शन केलं ते मार्गदर्शन म्हणजे सिनियर सिनियरची अकॅडमी असेल, त्यांच्या राजा अकॅडमी असेल, त्यांनी उत्तमरित्या त्यांना सादरीकरण केलं आणि त्यांना भविष्यात काय करायचं आणि कसं घडायचं त्यांना मार्गदर्शन, त्यांचे मनापासून धन्यवाद देतो. आज विशेष करून लहाना थोरापासून विविध लोकांनी येऊन इकडे आम्ही बघा कुठल्याही पक्षाच्या असेल पक्षाच्या पलीकडे जाऊन लोकांनी येऊन मला इथे माझं अभिनंदन केलेलं आहे. तो सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतोय. आणि ही जी देण आहे बघा, आपण कार्य करतोय समाजात, समाजकारण करत असताना काही गोष्टी आपण थोड्या इकडे होतात, पण असं कुठेही कोणी कोणाचं मन दुखत असेल माझ्याकडून किंचित, आज मी त्यांचाही थोडी क्षमा मागतो, कारण समाजकारण आपण आश्रय करतो, राजकारण विषय करतो. म्हणून सगळ्यांचं प्रेम, सगळ्यांची आपुलकी, या सगळ्यांच्या सद्भावना आधी जिव्हाळा हा गाठीशी बांधून पुढे वाटचाल करायची आहे. आपण म्हणतो समाजासाठी आपण देणं या भावनेतून आपल्या समाजासाठी काहीतरी करावं या उद्देशानं पुढचे पुढचं काळ जाईल आणि सगळं आशीर्वाद करतो. आमचे अगदी सामाजिक संघटना जी आहे करंजाडे शैक्षणिक सामाजिक व सांस्कृतिक विकास मंडळ आहे, यांच्या माध्यमातून विविध उपक्रम करत असतो आणि त्यांच्याकडून जे सगळे सगळे आहेत त्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद देतो आणि त्या सगळ्या संघटना आहेत त्या संघटनेवरती मला मनापासून धन्यवाद देतो आणि हा कार्यक्रम संपला असं.